शिवलीलामृत अध्याय 11 वा. आज पारायणाचा लास्टचा दिवस म्हणजे दिवस 7वा. आज 151 ते 180 पर्यंतच्या 30 ओव्या घेणार आहोत. चला तर मग अध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. दिव्यगंध दिव्य सुमनी षोडशोपचारी पूजिला नारद मुनी. राव उभा ठाके कर जोडणी म्हणे स्वामी अतींद्रिय दृष्टा तू त्रिभुवनी गमन तुझे सर्व काय देखिले सांग अपूर्व. नारद म्हणे मार्गी येता शिवदूत चौघे देखिले. दशभुज पंचवदन तीही मृत्यू नेला बांधून तुझ्या पुत्राचे चुकले मरण रुद्रानुष्ठाने धन्य केले. तव पुत्र रक्षणार्थ ते वेळा शिववीरभद्र मुख्य पाठविला मज देखता मृत्यू सपुसू लागला शिवसुत ऐका ते. तू कोणाच्या आज्ञे करून आणि होतास भद्रसेन नंदन त्यास 10 सहस्र वर्ष पूर्ण आयुष्य असे निश्चये तो सार्वभौम होईल तत्वता रुद्रमहिमा तुझ ठाऊक असता शिवमर्यादा उल्लंघून तत्वता कैसा आणीत होतासी. मग चित्रगुप्ता पुसे सूर्यनंदन पत्रिका पाहिली वाचून तव 12 वर्षी मृत्युचिन्ह गंडांतर थोर होते ते महत्त्वपुण्य निरसुनी सहज 10 सहस्र वर्ष करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वापराधे कष्टी बहु. मग उभा ठाकुनी वृत्तांत करजोडूनी स्तवन करीत हे अपर्णा धवन हिमन जामात अपराध न कळता घडला हा. ऐसे नारद सांगता ते क्षणी राये पायावर घातली लोळणी अनेक सहस्र रुद्रवरुणी मोत्साह करीत असे. शातरुद्र करिता निशेष शतायुषी होय तो पुरुष हा अध्याय पडता निर्दोष तो शिवरूप याच देही तो इथेची झाला मुक्त त्याच्या तीर्थ तरती बहुत असो यावरी ब्रह्मसुत अंतर्धान पावला. आनंदमय शक्तिनंद राये शतपद्य धन देऊन तोषविला गुरे संपूर्ण ऋषीसहित जाता झाला तपोवना. हे भद्रसेन आख्यान जे पडती त्यास होय आयुष्य संतती त्यासी काळ न बाधे अंती वंदोनी नेती शिवपदा. दशशत कपिला दान एकता पडता घडे पुण्य केले असेल अभक्ष्य भक्षण सुरापान ब्रह्महत्या एव महापाप पर्वत तत्वता भस्म होती श्रवण करिता हा अध्याय त्रिकाळ वाचिता गंडांतरे दूर होती. यावरी कलियुगी निशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष आयुष्यहीन लोकास अनुष्ठान हेची निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्मपुत्रास राज्य देऊन युवराज तारका लागून देता झाला ते काळी. मग प्रधाना समवेत राव जाना जाता झाला तपोवना शिवानुष्ठान रुद्र ध्याना करिता महारुद्र तोषला. विमानी बसून त्वरित राव प्रधान नेले मिरवित विधी लोक वैकुंठ वासभोवत स्वच्छ करून राहिले. शेवटी शिवपदासी पाहून राहिले शिवरूप होऊन. हा 11वा अध्याय जाण स्वरूप एकादशी रुद्राचे हा अध्याय करता श्रवण एकादश रुद्र समाधान की हा कल्पतरू संपूर्ण इच्छिले फल देणारे.
मृत्युंजय जे जप रुद्रानुष्ठान त्यास न बाधे ग्रह पीडा विघ्न पिशाच बाधा रोग दारुण न बाधीत सर्वथाही. येथे जो मानिल अविश्वास तो होईल अल्पायुषी तामस. हे निंदा न चांडास निःशेष त्याचा विटाळ न व्हावा. त्यास प्रसवोन वांझ झाली माता त्याची संगती न धरावी तत्वता. त्यासी संभाषण करिता महापातक जाणीजे. ते आपल्या गृहास न आणावे आपण त्यांच्या सदनास न जावे. ते त्यजावे जीवे भावे जेवी सुशीळ हिंसक गृह. तो प्रत्यक्ष भक्षितो विष. जे मूर्ख बैसती त्या पंक्तीस त्यासी मृत्यू आला या गोष्टीस संदेही काही असेना. असं सर्व भावे निश्चित. अखंड पहावे शिवलीलामृत हे न घडे जरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयासी नित्य रुद्र केल्याचे पूर्ण. त्याचे घरी अनुदिन ब्रह्मानंद प्रकटेल. अपूर्ण हृदयाब्ज मिलिंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद तो जगदानंद मूळ गंध अभंग न विटे कालत्रयी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिस्तोत्र सज्जन अखंड एकादशाध्याय गोढा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभम भवतु. चला, आपले पारायण पूर्ण झाले आहे.